नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाच्या बातमीबद्दल चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये शेतकऱ्यांना संत्रावर्गीय फळपिकांचे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामध्ये राज्य सरकारने एकशे पासष्ट कोटी रुपयाचा मदत निधी मंजूर केला आहे. चला तर मग या योजनेचा तपशील आणि निधीचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल हे जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने चार जिल्ह्यातील संत्रावर्गीय फळपिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एकशे पासष्ट कोटी रुपयाचा मदत निधी मंजूर केला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आपल्या फळपिकांचे नुकसान भरपाई करण्यासाठी एक मोठी संधी उभा राहिली आहे. राज्य सरकारने हा निधी चार प्रमुख जिल्ह्यांसाठी दिला आहे. या जिल्ह्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी यांचा समावेश केला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना संत्रा, मोसंबी, लिंबू अशा फळपिकांचे मोठे नुकसान झाले होते. कृषी विभागाने जिल्ह्यामध्ये संरक्षण केले आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे स्पष्ट दिसले. विशेषतः पाऊस आणि हवामान बदलामुळे फळपिकांना मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती कमजोर झाली. या निधीचा उपयोग शेतकऱ्यांना तात्काळ मदतीसाठी केला जाईल. मदत निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वित्तीय सहाय्य दिले जाईल, ज्यामध्ये आपल्या पिकांचे नुकसान भरून काढू शकतील. यामध्ये शेतीसाठी लागणारे नवी साधन सामग्री खरेदी करणे, पाणी पुरवठा सुधारणा करणे, इतर कृषी उपाययोजना मदत मिळेल. राज्य सरकारने निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे संरक्षण देण्याचा आणि त्यांच्या शेतीला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केला आहे. या योजनेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना अधिक मजबूत बनवणे आणि त्यांचे भवितव्य सुधारणे. शेतकऱ्यांनी या मदत निधीच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांच्या मते या निधीमुळे त्यांच्या संकटात मोठा दिलासा मिळेल. एक शेतकरी म्हटला की, आमच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते, पण आता सरकारने दिलेल्या निधीमुळे आमचे आशाचे किरण वाढले आहे. या निधीचे महत्त्व म्हणजे सरकारने कृषी क्षेत्रातील अडचणी आणि शेतकऱ्यांचे संकट लक्षात घेतले आहे. अर्थसंकल्पातील योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदतीची व्यवस्था करण्यात आली आहे. या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत निधी मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांची वित्तीय स्थिती सुधारेल, ते आपली शेती पुन्हा चालू करू शकतील. पुढील महिन्यात शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, यावेळी आपण चार जिल्ह्यातील संत्रावर्गीय फळपिकांसाठी एकशे पासष्ट कोटी रुपयाच्या मदत निधीबद्दल माहिती घेतली आहे. राज्य सरकारने हा निर्णय शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार म्हणून घेतला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, सबस्क्राईब तसेच तुमच्या मते या मदत निधीत तुमच्या मते मदत निधीचा शेतकऱ्यांना कितपत फायदा होईल हे सविस्तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.